नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काही काळापूर्वी न्यूज चॅनलवर सनसनी नावाचा एक अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम होता आणि हा कार्यक्रम लोकप्रिय होण्याचं कारण म्हणजे या कार्यक्रमाचा अँकर प्रचंड आरडाओरडा करत हा अँकर संपूर्ण एपिसोड सादर करायचा आणि त्याच्या त्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीमुळे अनेक सिनेमामध्ये त्या अँकरसारखं विनोदी पात्र दाखवण्यात येई. शिवसेना उबाठाचे नेते Aditya Thackeray हे सनसनी पाहत होते की नाही माहीत नाही, परंतु सनसनीचा जबरदस्त प्रभाव त्यांच्यावर जाणवतो. महालक्ष्मी रेसकोर्स बळकावण्याचा राज्य सरकारचा डाव आहे अशा प्रकारचा ताजा आरोप त्यांनी केलेला आहे आणि या आरोपामुळे काही जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मारकासाठी शिवाजी पार्क जवळचा, खरं तर समुद्राच्या जवळचा म्हटलं पाहिजे, महापौर बंगला पदरात पाडून घेण्यामध्ये शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव Uddhav Thackeray यांना यश आलं. 2.75 एकर जमीन आणि 4,500 चौरस फुटाचं बांधकाम आणि अत्यंत देखणी वास्तू अशा प्रकारचा हा महापौर बंगला Devendra Fadnavis यांच्या कार्यकाळामध्ये Uddhav Thackeray यांना बहाल करण्यात आला. महापौर बंगला ठाकरेंना मिळाला खरा, परंतु त्यांचा डोळा भलतीकडेच होता. नोव्हेंबर 2012मध्ये शिवसेना प्रमुखांचं निधन झालं आणि मे 2013मध्ये विश्वप्रवक्ते Sanjay Raut यांनी तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारकडे मागणी केली होती की रेसकोर्स शिवसेना प्रमुखांच्या स्मारकासाठी बहाल करण्यात यावा. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं. विश्वप्रवक्ते Sanjay Raut यांनी त्यांच्याकडे मागणी केली की मुख्यमंत्री जर स्वतःला Marathi अस्मितेचे पाईक समजत असतील तर त्यांनी रेसकोर्सची जमीन शिवसेना प्रमुखांच्या स्मारकासाठी बहाल करावी आणि याच्यासाठी कॅबिनेटची मंजुरी घेण्याची पण गरज नाही आहे, थेट अध्यादेश काढावा. आता Sanjay Raut यांच्या कल्पनेच्या भराऱ्या खूप मोठ्या असतात, शक्तिशाली असतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु स्मारकाच्या बाबत त्यांनी केलेली मागणी ही कोणाच्या तरी आदेशाशिवाय किंबहुना त्यांच्या पक्षप्रमुखांच्या आदेशाशिवाय केली असण्याची अजिबातच शक्यता नव्हती. Sanjay राऊतांचा बोलवता धनी कोण हे तर सगळ्या जगालाच ठाऊक आहे. महालक्ष्मी रेसकोर्स ही दक्षिण मुंबईतील अत्यंत मोक्याची जागा, सोन्याचा तुकडा. या जमिनीची जी जादू आहे ती कोहिनूर हिऱ्यापेक्षा कमी नाही आहे. 225 एकराची ही जमीन आहे आणि त्यापैकी 30% जमीन ही मुंबई महानगरपालिकेच्या मालकीची आहे आणि महापालिकेचा जो भाडेपट्टा आहे तो कधीच संपुष्टात आलेला आहे. या जमिनीच्या आजूबाजूला ज्या इमारती आहेत, जे टॉवर्स आहेत, त्या टॉवरमध्ये प्रति स्क्वेअर फीट जो भाव आहे तो 65,000 ते 85,000 इतका प्रचंड आहे. आणि हे फक्त रेसकोर्स व्ह्यू अशा प्रकारचे टॉवर आहेत. समजा एखादा टॉवर जर या रेसकोर्सवर उभारण्यात आला तर त्याची किंमत किती असेल याची कल्पना आपण करू शकता. रेसकोर्सची जमीन ही इतकी महत्त्वाची, इतकी मोक्याची आणि इतकी किमती आहे, त्यामुळे ठाकरेंचा डोळा या जर जमिनीवर नसता तरच आश्चर्य होतं. ही जमीन हडप करण्यासाठी ठाकरेंनी पूर्णपणे योजना केली होती, संजय राऊतांना पुढं केलं होतं. संजय राऊतांनी सुद्धा तशा प्रकारची मागणी केली होती. शिवसेना प्रमुखांच्या नावावर कदाचित ही जमीन आपल्या पदरात पडू शकते अशी ठाकरेंची अटकळ होती. संजय राऊतांनी मागणी केल्यानंतर तत्कालीन महापौर सुनील प्रभू यांनी सुद्धा त्याची री ओढली आणि उद्धव ठाकरेंना जेव्हा याच्याबद्दल विचारण्यात आलं तर उद्धव ठाकरे असं म्हणाले की रेसकोर्सची जमीन स्मारकासाठी द्या असा माझा प्रस्ताव नाही आहे, परंतु कोणी जर हा प्रस्ताव मांडला तर माझा त्याला पूर्ण पाठिंबा असेल. आता संजय राऊतांनी मांडलेला प्रस्ताव हा उद्धव ठाकरेंचाच प्रस्ताव होता हे न समजण्याइतकी जनता काही दुधखुळी नाही आहे. त्यावेळी राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं. पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. चव्हाणांनी काही शिवसेनेची खिचडी शिजू दिली नाही, त्यांनी राऊतांच्या मागणीकडे थेट दुर्लक्ष केलं आणि उद्धव ठाकरेंकडे सुद्धा अजिबातच लक्ष दिलं नाही. रेसकोर्सबाबत ठाकरेंना अपयश आलं, परंतु त्यांचा गेम प्लान महापौर बंगल्याबाबत मात्र यशस्वी झाला. रेसकोर्स ठाकरेंना मिळू शकला नाही, परंतु महापौर बंगला मिळाला. याचं एकमेव कारण म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. ठाकरे यांच्या हट्टाखातर ही अत्यंत देखणी आणि हेरिटेज वास्तू फडणवीसांनी ठाकरेंच्या पदरात टाकली स्मारकाच्या नावाने. रेसकोर्स घशात घालता आला नाही याची हळहळ ठाकरेंना निश्चितपणे असणार आणि रेसकोर्सशी अनेक भावनिक नातंसुद्धा आहे ठाकरेंचं. ठाकरेंच्या अत्यंत जवळच्या नातेवाईकाचे घोडे या रेसकोर्सवर धावतात, त्यामुळे या रेसकोर्सशी ठाकरेंचे ऋणानुबंध आहेत आणि ते ऋणानुबंध अधिक घट्ट होत नाहीत, याच्यामुळे ठाकरे यांची प्रचंड तडफड सुरू आहे. आता शिवबाडाचे युवा नेते Aditya Thackeray यांनी हा रेसकोर्स लाटण्याचा आरोप महायुती सरकारवर केलेला आहे. सरकारशी जवळीक असलेला एक बिल्डर या रेसकोर्सवर हॉटेल बांधू इच्छितो आणि सरकार त्याला मदत करत आहे अशा प्रकारचा आरोप आहे. अर्थात अन्य आरोपांप्रमाणे Aditya Thackeray यांनी या आरोपासाठी सुद्धा कोणत्याही प्रकारचे पुरावे, कोणत्याही प्रकारचे कागद, कोणत्याही प्रकारचा तपशील किंवा आकडेवारी सादर केलेली नाही आहे. परंतु हा आरोप केल्यानंतर गदारोळ निर्माण होणार हे त्यांना निश्चितपणे माहिती आहे. कधी काळी ज्या देखण्या चेहऱ्यावर आपला डोळा होता, आपला जीव होता, त्या देखण्या चेहऱ्यावर आता दुसरा नजर गाडून बसलेला आहे. त्याच्यामुळे Aditya Thackeray प्रचंड अस्वस्थ झालेले आहेत. 31 मे 2013 रोजी महालक्ष्मी रेसकोर्सचा भाडेपट्टा संपला. म्हणजे ज्या कालावधीसाठी ही जमीन रेसकोर्सला देण्यात आली होती तो करार संपला. तत्कालीन महापौर सुनील प्रभू यांनी राज्य सरकारकडे मागणी केली की रेसकोर्सची जमीन मुंबईकरांच्या भल्यासाठी त्याचा वापर व्हावा, इथे एका बगीच्याची निर्मिती व्हावी. परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारने या मागणीकडे साफ दुर्लक्ष केलं, या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. परंतु सुनील प्रभू यांनी जी मागणी केलेली ती पूर्ण करण्याची संधी उद्धव ठाकरेंना आणि शिवसेनेला पुन्हा एकदा मिळाली. 2019मध्ये उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. राज्यामध्ये मविआची सत्ता आली. या सत्ता काळामध्ये महापालिकासुद्धा शिवसेनेकडे होती आणि राज्याची सूत्रसुद्धा शिवसेनेकडे होती. शिवसेनेचा मुख्यमंत्री होता. या काळामध्ये सुनील प्रभू यांनी महापौर असताना जी मागणी केली होती ती मागणी पूर्ण करणं ठाकरेंना शक्य होतं, परंतु त्या काळातसुद्धा सुनील प्रभूंचा प्रस्ताव थंड्या बस्त्यात टाकण्यात आला, कारण त्याच्यामध्ये फक्त मुंबईकरांचं भलं होतं. रेसकोर्सच्या जमिनीवर बगीचा निर्माण करून ठाकरेंचं काही भलं होणार नव्हतं. Aditya Thackeray यांनी महालक्ष्मी रेसकोर्सच्या संदर्भात आरोप केले, सनसनाटी निर्माण केली, आरोपांच्या पिंका टाकल्या, परंतु त्याच्याबरोबर त्यांनी थोडासा जर तपशील जाहीर केला असता तर थोडी जास्त मजा आली असती.
कोणता बिल्डर रेसकोर्सवर हॉटेल किंवा इमारती बनवण्यासाठी प्रयत्नशील आहे, राज्य सरकारमधला कोणता मंत्री त्याला मदत करतोय, प्रस्ताव नेमका कोणता आहे आणि तो प्रस्ताव सध्या कोणत्या स्तरावर आहे याच्याबद्दल जर Aditya Thackeray यांनी सांगितलं असतं तर त्यांच्या आरोपांना काहीतरी आधार मिळाला असता. Uddhav Thackeray, Aditya Thackeray आणि Sanjay Raut हे अलीकडच्या काळातले रामशास्त्री आहेत, म्हणजे त्यांनी स्वतःच तसा समज करून घेतलेला आहे. आणि एखादी व्यक्ती जेव्हा स्वतःला रामशास्त्री समजायला लागते तेव्हा त्याच्या तोंडून निघणारं वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य. आणि या ब्रह्मवाक्याच्या समर्थनार्थ कोणत्याही प्रकारचे कागद दाखवण्याची गरज नसते, पुरावे देण्याची गरज नसते. आणि ठाकरेंनी सुद्धा तेच केलेलं आहे. आरोपानंतर त्यांना कधीही पुरावे देण्याची गरज भासत नाही. आपल्या आरोपांमध्ये थोडासा जरी दम आहे असं Aditya ठाकरेंना वाटलं असतं तर काही दिवसापूर्वी संपलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी हा तपशील विधिमंडळात सादर केला असता. विधिमंडळामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती एखादा आरोप करते तेव्हा त्या आरोपांना वजन प्राप्त होतं. फक्त त्या आरोपाच्या पुष्ट्यर्थ त्यांना काही कागदपत्र द्यावे लागतात, काही पुरावे द्यावे लागतात, काही आकडेवारी सादर करावी लागते. त्यामुळे विधिमंडळामध्ये आरोप करणं हे जबाबदारीचं काम असतं. परंतु ठाकरेंना ही जबाबदारी कधी झेपताना दिसत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना जेव्हा आरोपांची राळ उडवायची असते तेव्हा ते पत्रकारांना गाठतात, नवा आरोप करतात, सनसनाटी निर्माण करतात. आणि जेव्हा तो आरोप पोकळ आहे, बिनबुडाचा आहे, खोटारडा आहे हे जेव्हा सिद्ध होतं तेव्हा त्या आरोपाची चर्चा न करत बसता नवा आरोप करतात, नवी सनसनाटी निर्माण करतात. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये Aditya Thackeray यांच्या नव्या सनसनाटीबद्दल आम्ही विस्ताराने बोललो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.